नातीपासून ते आजीपर्यंत सुमारे पाच हजार प्लेट पाणीपुरी पुणेकर महिलांनी फस्त केली. पुण्याच्या कसबा पेठेत झालेल्या या स्पर्धेत तीन हजार पाचशे महिलांनी सहभाग घेत चक्क पाच हजार प्लेट पाणीपुरी खाल्ली. प्रल्हाद गवळी मित्र परिवारातर्फे या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पाहूया या कार्यक्रमातील आगळी वेगळी क्षणचित्रे.
माझं नाव मिसेस सीमा संजय पवार आहे.
तुमचं नाव सांग.
कसबा पेठेत राहतो आम्ही. आमच्या प्रभागामध्ये प्रल्हाद गवळी यांनी हा उपक्रम ठेवला आहे, अ, महिलांसाठी मनसोक्त पाणीपुरी उपक्रम खूप छान आहे आणि आपण बघू शकता सगळ्याजणी खूप आनंदात पाणीपुरी खातात आणि खूप मस्त एन्जॉय पण करतात, कारण त्यांनी सोबत गाण्याचा कार्यक्रम, लकी ड्रॉ असे छोटे छोटे खेळ ठेवलेत. आम्हा महिलांना कधी या खेळांना वेळ मिळत नाही, सो त्यांनी हा उपक्रम आमच्यासाठी ठेवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच उपक्रम परत करत राहावेत त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. Thank you.
चला वेळ.
माझं नाव स्वरा मोहन कुमकर आहे.
किती पाणीपुरी खाल्ल्यात तू?
मी टोटल वीस तरी खाल्ल्या असतील, वीस पंचवीस.
मजा आली का तुला? किती वाजल्यापासून?
हो, खूप छान पाणीपुरी होती, चव पण मस्त होती त्याची.
कोण कोण होतं तुझ्याबरोबर? आणि
माझ्याबरोबर माझी बहीण ओवी शिंदे, तिने पण खाल्ल्या, तिने पण द पंधरा वीस तरी खाल्ल्या असतील.
तुम्हाला बक्षीस मिळालं?
हो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.